नमस्कार मित्रांनो, मी omkar abhyankar पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आता आपण दोन तीन दिवस झाले की माझे vlog video का आले नाही, कारण त्याचं कारण हे होतं की माझी बहीण गेली मग अं, मध्य प्रदेशला फिरण्यासाठी, म्हणजे फिरायला गेली आणि ते घाई गडबडीत आवरायचं नादामध्ये ब्लॉगिंग करणं विसरूनच गेलो मित्रांनो. आणि दोन दिवस झाले आता ती गेली म्हणून, म्हणजे नाही का ट्रेन मध्ये जायला दोन दिवस लागतात. का काल रात्री ती पोहोचली, म्हणजे नाही का जस्ट पोहोचली होती आणि मला फोन पण केला तिने, ते तिकडे ते बागेश्वर महाराज ते आश्रम आहे तिकडे गेली आणि तिला खूप मस्त वाटलं मित्रांनो, कारण की ते नवीन नवीन सगळा परिसर वगैरे बघून. तर मित्रांनो, आणि दोन दिवस मी घरी एकटा, त्यामुळे मग कसं आहे मित्रांनो, अं, काम वगैरे करावं लागतं, त्यामुळे मग राहून जातं. आणि आज मात्र मी फ्री आहे, घरातले काम वगैरे मी बऱ्या बऱ्यापैकी आवरलेत म्हणजे नाही का. तर तर मित्रांनो, आज कसं मला पुण्यात पण जायचे काहीतरी कामासाठी आणि त्यामुळे मग म्हणलं जरा आजची ब्लॉगिंग आपण सुरुवात करू ब्लॉगिंग आता. तर आत्ताशी मी उठलोय, बघू शकता मित्रांनो, आता दहा वाजून गेले आणि आत्ताशी मी उठलोय, कारण मला तुम्हाला माहिती आहे, मी आधीच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलंय मला लवकर काही जाग येत नाही, मला उठवायला लागतं. पण आज घरात कोणी नसताना पण मी लवकर उठलोय नसेल ते, नाहीतर उठत नाही मी असं लवकर, कारण की पुण्यात ते जायचंय. मला फोन आला होता, एक मोठे सर आहेत त्यांचा फोन आला होता की ते म्हणले पुण्यात येशील का नाही का तीन वाजेपर्यंत. म्हणले येतो, काही काम तर म्हणजे असं काही काम आहे त्यांनी बघू शकता मित्रांनो, अशापैकी आपलं घर वगैरे आवरले आपण आणि खूप असं मस्तपैकी आपलं घर म्हणजे कालच आवरले मित्रांनो. कालचा ब्लॉग आला नसेल तुम्हाला, त्याचं कारण हेच होतं, घर वगैरे अख्खे आवरले. हे मशीन वगैरे बघू शकता. आणि किचन म्हणलं तर किचन आपलं बघू शकता मित्रांनो, किचन मध्ये काल अख्खा फ्रीज धुवून काढला मित्रांनो, वाटत नसेल तर बघा, बघू शकता मित्रांनो, अख्खा फ्रीज धुवून काढलाय. हे काय होतं मित्रांनो, फ्रीज मध्ये लय पसारा होता, लय पिशव्या होत्या, त्यामुळे मग म्हणलं सगळं यात साफ करून टाकू. हे आपलाच किचन आहे. आणि हे बेडरूम, ही बेडरूम मध्ये कधी यायचं म्हणजे असं नाही पसारा कधीच संपत नाही मित्रांनो. बघू शकता आता काल एवढं घर आवरलं तरी आज सकाळी असं वाटतं परत आवरावं नाही का, म्हणजे आता काय करावं तुम्ही सांगा. आणि ही बेडरूम इथं आता मी झोपेतून उठलोय, ब्लँकेट आहे आणि इकडे असे छोटेसे कपडे. तर फायनली मित्रांनो वातावरण बघू शकता किती मस्त असं झालंय, ऊन वगैरे पडले, सूर्यदेव दिसत असतील आणि खाली रोजच्या प्रमाणे हरभरे दिसतात. खूप असं मस्त वातावरण आहे मित्रांनो. चला आता जास्त वेळ नाही घालवता आपण निघूया पुण्यासाठी, म्हणजे आवरूया घर आणि निघूया पुण्याला. चला जास्त वेळ नाही घालवता, भेटतो तुम्हाला.
Two hours later.
तर फायनली मित्रांनो मी तयार झालो, बघू शकता. आणि कसं दिसतंय कमेंटमध्ये मला नक्की सांगा मित्रांनो, कारण की याआधी पण मी हा शर्ट घातलेला आहे आणि मला तुम्हाला माहिती आहे हा शर्ट मला खूप आवडतो आणि मला एकदम असं परफेक्ट बसतो शर्ट, बघू शकता. तर चला आता निघूया.
तर फायनल मित्रांनो आपण निघालो पुण्याला जाण्यासाठी आणि आता वाजलेत दुपारचे एक आणि फायनल मी आत्ताशी निघाले, बघू शकता. चला आता मित्रांनो पटकन जाऊया कारण उशीर पण झाला खूप.
त्या म्हटलं जाऊन घेऊन यावं पोरांना खायला पण घे- घेतलं, बनवलं. अर्चनाला मी फोन केला तर अर्चना म्हटलं अहो ताई.
तर मित्रांनो आपण आले मेट्रो स्टेशनला, बघू शकता. आणि हे तिकीट मेट्रोचं आणि फक्त वीस रुपये तिकीट आहे मित्रांनो स्वारगेटला जाण्यासाठी, त्यामुळे मग मी लगेच घेतलं. बघू शकता इथं पण दिले. चला मित्रांनो जाऊया पटकन, आता मेट्रो येईल. हा सर बघू शकता मी मित्रांनो आपली ट्रेन आलेली मेट्रो. पहिल्यांदा चाललं मित्रांनो, मुंबईमध्ये एकदा बसलो होतो पप्पासंग, पण आज पुण्यात मी पहिल्यांदाच बसलो. चला मित्रांनो जाऊया.
पुढील स्टेशन जिल्हा न्यायालय. कृपया उतरताना सुरक्षित अंतर ठेवा. अगला स्टेशन जिला न्यायालय. कृपया उतरते समय सावधानी बरतें. Next station district court. Please mind the gap.
तर मित्रांनो तुम्हाला हे बघत असाल आता मी पुन्हा हाय त्याच ठिकाणी आलोय, कारण की मित्रांनो पहिल्यांदा मेट्रोमध्ये बसल्यामुळे मी कन्फ्यूज झालो आणि मला काही स्वारगेटच्या बस स्टॉप म्हणजे स्टेशन लागलं नाही, त्यामुळे मी कोणाला तरी विचारून मग जरा चौकशी केली आणि तेव्हा मला कळलं की स्वारगेटचा स्वारगेटला जाण्यासाठी खूप वेगळे ट्रेन आहे. त्यासाठी मी आता हे परत तिथून बसलो होतो तिथं आलो आहे आणि तिथून परत मग मी एक ट्रेन पकडून पुन्हा मग वेगळ्या स्टेशनला आलो. आता बघू शकता वरतून एक ट्रेन पकडली आणि त्या म्हणजे इलेक्ट्रॉनिक पायऱ्यांनी मी आता खाली येत आहे. आणि ह्या ज्या पायऱ्या आहेत मित्रांनो त्या मला खूप आवडतात, त्यामुळे मी ह्यानेच जातो.
मित्रांनो, पूर्ण अंडरग्राऊंड आहे, बघू शकता. मेट्रो स्टेशन पहिल्यांदाच.
आणि हे जे स्टेशन आहे म्हणजे ही ट्रेन आहे मित्रांनो ते स्वारगेटला जाणार आहे.
हां हा स्वारगेट.
आणि बघू शकता किती म्हणजे वेगळे म्हणजे असं म्हणजे हायफाय क्वालिटी वा हायफायच क्वालिटी वाटते मित्रांनो आणि मला खूप मस्त वाटलं. आणि पहिल्यांदाच मी मेट्रो स्टेशन बघितल्यामुळे मला खूप म्हणजे खूप भारी वाटलं. आणि खरं सांगायचं म्हणलं तर वीसच रुपये तिकीट आहे, किती पण फिरा तुम्ही, वीस रुपये तिकीट आहे फक्त आणि खूप भारी आहे. तर चला आता तुम्ही पुढचा प्रवास बघा माझा आणि भेटूया.
मित्रांनो, असं तुम्ही बघितले, आता मी म्हणजे पहिल्यांदाच मेट्रो स्टेशनला आलोय आणि मोबाईल मी जरा वेगळ्याच रोटेडमध्ये ठेवला, मला माहिती आहे. पण काय करू मित्रांनो, मोबाईल आज पकडायचं व्हिडिओ वगैरे आला नाही आहे, समजून घ्या. तसं मोबाईल वापरू शकतो. खरंच मित्रांनो, हे जे म्हणजे न्यायालय रेल्वे स्टेशन आहे, म्हणजे मेट्रो स्टेशन खूप मोठं आहे. म्हणजे खरंच पहिल्यांदाच आलो मित्रांनो, मला खूप भारी वाटते. आणि बघू शकता फक्त वीस रुपये तिकीट आहे बघा, किती पण फिरा तुम्ही, एकदा तिकीट काढलं की झालं काम. मित्रांनो, आपलं ट्रेन येईन आता की कधी पण. हे दरवाजे आहेत, त्याच्या आतमध्ये ट्रेन येते, त्याच्यामध्ये पण रेल्वेचे दरवाजे असतील. तर खूप असं भारी आहे. बघूया ट्रेनची वाट. मित्रांनो, ट्रेन आली, चला जाऊया. फायनली मित्रांनो, मेट्रोचा प्रवास करून अनुभव घेऊन आता मी बसनी घरी चाललो आहे. आणि स्वारगेटला तुम्हाला माहिती बस स्टँड आहे. तर चला आता पटकन घरी जातो, कारण खूप दमलो आहे मित्रांनो. आणि बसमध्ये तुम्हाला माहिती जागा काय भेटत नाही, त्यामुळे चला आता पटकन घरी जातो आणि भेटतो तुम्हाला. तर फायनली मित्रांनो, मी घरी आले मग असे खूप वेळ झाला, सहा साडेसहा वाजता आलो. आणि त्यानंतर आवरलं वगैरे, जरा कपडे चेंज केले, तुम्हाला माहिती आहे मी शर्ट घातला होता, शर्ट चेंज केला, हात पाय तोंड धुतले, दिवाबत्ती वगैरे केली. आणि आता मित्रांनो चहा घेतलाय बघा, बघू शकता तुम्ही चहा घेतोय. आणि म्हणलं चला आता मस्तपैकी चहा पिता पिता आपला ब्लॉग, शॉर्ट ब्लॉग तो आता मी केला आज, तर तो एडिटिंग करून अपलोड करायचा आहे. तर आज काही जास्त खास नाही मित्रांनो, उशीर पण झाले आणि मी पण थोडा दमले मित्रांनो. आजचा ब्लॉग मध्ये तुम्हाला मी दाखवले, जसं पण मी पुण्यामध्ये गेलो, जास्त काही फिरलो नाही मित्रांनो. पण आज एक आज एक मी म्हणजे अनुभव हा घेतला की पुण्यामध्ये जी मेट्रो मेट्रो झाली तिथे आज मी अनुभव घेतलाय मित्रांनो. आणि तुम्हाला पण दाखवले, थोडंफार क्लिप घेतल्यात मी छोट्या मोठ्या. खूप म्हणजे खूप मस्त आहे मित्रांनो. आणि फक्त वीस रुपये तिकीट आहे, काही जास्त नाहीये. वीस रुपयांमध्ये तुम्ही किती पण फिरू शकता मेट्रोमध्ये, असं म्हणजे हे तर खूप भारी आहे मित्रांनो मेट्रो स्टेशन. म्हणजे मुंबईत आहे तितकं नाही, कारण मुंबईमध्ये काय मित्रांनो, मुंबईमध्ये मी जेव्हा गेलतो मेट्रो स्टेशनला पप्पा संघ, तेव्हा खरं सांगायचं म्हणजे मेट्रो तिथलं मेट्रो स्टेशन आहे ना, तिथं म्हणजे सगळ्या म्हणजे दुकानच आहे, दुकान मेट्रो मेट्रो स्टेशनला दुकान, पिझ्झा म्हणू नका, बर्गर म्हणू नका, काही पण म्हणजे जे नाही पाहिजे ते पण तिथं भेटतं. म्हणजे असं म्हणजे रेल्वे स्टेशन आणि मेट्रो स्टेशन याच्यात काहीच फरक नाही मुंबईमध्ये. पण इथले इथलं कसं आहे माहिती आहे का, इथं दोन तीन मोजकीच दुकान आहेत, कारण लोकांना माहिती आहे सगळं खाली अख्खा रोड पडलाय दुकानांनी, त्यामुळे मेट्रो स्टेशन एकदम शांत आणि अं, खुले आहे, म्हणजे असं नाही का तिथं काही जास्त दुकान वगैरे नाही. एक दोन असतील ते मोठं मेट्रो स्टेशन आहे तिथं, बाकी कुठं बाकी एवढे नाही. तर खरं आजचा दिवस खूप मस्त केला मित्रांनो. अं, दिवसभरामध्ये मी जास्त काही केलं नाही आणि फिरलो जास्त मित्रांनो, आणि त्यामुळे मला खूप भारी वाटते. जसं दमलोय पण पण इतकं काय वाटत नाही, कारण तेव्हा आपण फिरत असतो ना तेव्हा काहीच वाटत नाही. त्यामुळं चला आता जास्त वेळ नाही घालवता मी चहा पितो. आणि आज करणार आहे मटकीची भाजी आणि चपाती, कारण की दोन दिवस झालं मी भाजी चपाती काय केली नाही, मसाले भात डोसा या करून खातोय. त्यामुळे म्हणलं चला आज भाजी चपाती करू, कारण कसे भाजी चपाती पण खाल्ली पाहिजे मित्रांनो. तर चला जास्त वेळ न घालवता मी माझा ब्लॉग इथंच एंड करतो. जास्त वेळ न घालवता आता मी स्वयंपाकाला पण लागणार आणि लवकर झोपणार मित्रांनो, कारण की उद्या लवकर, कारण आता माझी बहीण येणार दोन दिवसांनी परत, त्यामुळं आवरावं लागेल पुन्हा घर वगैरे, म्हणजे काय असेल फरशी वगैरे पुसून ठेवावं लागेल. तर चला असंच अं, भेटत राहा मला कायम आणि मी मी तुम्हाला भेटत राहीन नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि माझे ब्लॉग बघायला विसरू नका. आणि ब्लॉग बघितला तर प्लीज लाईक तरी करत जा मित्रांनो. लाईक करत नाही तुम्ही यार, प्लीज लाईक करत जा. चला जास्त वेळ नाही घालवता, इथेच ब्लॉग एंड करतो. बाय.